हाय, प्रत्येकाचा ह्या वर्षी नवीन काहीतरी संकल्प असणार आहे. मी तुम्हाला नवीन संकल्पासाठी यावेळी छान वाचायला दोन पुस्तकं सांगणार आहे. त्यातलं पहिलं आहे ते पितृऋण. पितृऋण आहे ते सुधा मूर्ती यांचं पुस्तक आहे. हे वाचून तुम्हाला खूप छान वाटेल. यामध्ये एका व्यक्तीने कामासाठी प्रवास केल्यानंतर त्याला समजते की आपल्या बाबाचे काहीतरी ऋण फेडायचे आहेत, त्यासाठी तो मागे लागतो. तर त्याला मदत करायला त्याची मुलगीसुद्धा त्याला कशाप्रकारे हेल्प करते या पुस्तकात दाखवलेलं आहे. आणि एका पित्यासाठी, वडिलांसाठी आपण कशाप्रकारे काय काय केले पाहिजे ते यामधून सांगितलेलं आहे. ते वाचून तुम्हाला छान वाटेल. दुसरं पुस्तक आहे अस्तित्व. यामध्ये आपण स्वतःचा शोध कशाप्रकारे घ्यायचा आहे, प्रवास करताना बाहेर गेल्यानंतरनं आपल्याला कोणत्या कोणत्या अडचणी येतात, काय होतात आणि आपण स्वतःसाठी कशी लढायचे आहे. ह्यामध्ये जी व्यक्ती दिलेली आहे त्याला समजते की आपण कोण, आपण कुठून आलो आहे, काय आलो आहे, कशाप्रकारे, आणि तिथे त्याला गेल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारची कशाप्रकारे माणसे भेटतात आणि त्या माणसांनी आपल्यासाठी काय काय केलेले आहे, कशाप्रकारे आपले कोण आहे, आपण कुठून आलेलो आहे याची सगळी ओळख समजते. हे पुस्तक वाचल्यानंतर आपण आपल्या प्रकारे आपण कशाप्रकारे शोध घेतला पाहिजे आणि आपण दुसऱ्यांच्यासाठी कशाप्रकारे छान छान वागले पाहिजे. अजून दोन पुस्तकं आहेत, यामधून आपल्याला छान प्रकारे संस्कार आपले होतात. आणि नवीन वर्षात तुम्हाला असे मस्त वाचायला खूप छान, लहान मुलांच्यापासून मोठ्यांच्यापर्यंतही पितृऋण आणि अस्तित्व सुधा मूर्ती यांची दोन छान पुस्तके आहेत. तुम्ही कधीही केव्हाही पुस्तकं वाचू शकता.